नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात काही खास उपायाने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात असे म्हणतात. या महिन्यामध्ये भगवान शंकराची उपासना करायची असते. चार ऑगस्टला आषाढ अमावस्येनंतर पाच ऑगस्टला श्रावण महिना सुरू होणार आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या महिन्याला इच्छापूर्तीचा महिना असेही म्हणतात. या महिन्यात माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. श्रावण महिन्यात अनेक उपवास सण आहेत. श्रावण महिन्याच्या सोमवारी अनेक लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती मिळाले होते असे मानले जाते. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशासंबंधी अडचणी दूर होऊ शकतात. भगवान शंकरांना प्रिय असणारा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्य याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये जेवढे होईल एवढे आपण उपाय देखील करायचे आहेत. तर आज आपण पाहत आहोत आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्यानंतर आपल्या आयुष्यातले सर्व दोष, अडचणी आणि इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. तर मी तुमच्यासोबत आज असे अनुभव शेअर करणार आहे आणि असे उपाय देखील शेअर करणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून कोणताही व्हिडिओ मी अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असे कोणते उपाय आहेत त्यांना आपल्या इच्छा देखील पूर्ण होणार आहेत आणि फक्त चोवीस तासात तुम्हाला अनुभव देखील येणार आहे. सात पिढ्याचे दरिद्र नष्ट होईल एवढी याच्यामध्ये ताकद आहे. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर तुम्हाला अकरा तांदूळ, अख्खे अकरा तांदूळ देखील टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला चमेलीचं तेल कुठं भेटेल तर तुम्ही बघा, किंवा तुम्ही एखाद्या दुकानामध्ये बघा किंवा देवाचं स्टोअरमध्ये सामान भेटतं आपलं, तिथं पण तुम्ही बघू शकता. चमेलीचं तेल तुम्ही पाण्यामध्ये दोन तीन थेंब टाकू शकता किंवा तुमच्या पूर्ण अंगाला तुम्ही तेल लावू शकता. उद्या चमेलीच्या तेलाला खूप महत्त्व आहे. अकरा अख्खे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे पाण्यामध्ये. तसेच तुम्हाला बेलपत्राचं एक पान देखील टाकायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला काळे तीळ भगवान शंकराला खूप म्हणजे खूप असे प्रिय आहेत, काळे तीळ सुद्धा टाकायचे आहे. तर बेलपत्र कशामुळे टाकायचे, तर आपण महादेवाच्या पिंडीवरती जेव्हा बेलपत्र अर्पण करत असतो त्यावेळेस आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण बेलपत्र त्यांना अर्पण करतो. तसंच आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला त्यांना आंघोळ करायची आहे, यासाठी आपल्याला या पाण्यामध्ये आंघोळीच्या बेलपत्रसुद्धा टाकायचं आहे. तुम्ही एक टाकू शकता किंवा तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही सात तीन अशा प्रमाणात तुम्ही बेलपत्र टाकू शकता, पण तुम्हाला बेलपत्र टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आंघोळ झाल्यानंतर हे बेलपत्र जे आहे किंवा ह्याच्यात जे राहिलेलं आहे तांदूळ तीळ वगैरे, तर तुम्ही ते एखाद्या झाडाच्या बुडामध्ये नेऊन टाकायचं आहे. बेलपत्र असंच कुठेही फेकून देऊ नका किंवा कचऱ्यात देखील फेकून देऊ नका. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला डोक्यावरून तुम्ही आंघोळ करू शकता का, तर या दिवशी तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, कारण उपवास जे करतात म्हणजेच व्रत सोमवारचं, तर त्या लोकांनी डोक्यावरून पाणी घेऊ नका असे शास्त्रात म्हटलेलं आहे की डोक्यावरून पाणी घेऊन कुठलंही व्रत किंवा उपवास करायचा नाही. त्याच्यामुळे तुम्ही जी उद्याचा उपवास म्हणजे सोमवारचा पहिला सोमवार आहे तो तुम्ही करणार आहे, तर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊन अजिबात करू नका, कारण याचं फळ काही भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ नका. तुम्ही पहिला जी तांब्या असेल तो तुम्ही उजव्या खांद्यावरून घ्यायचा आहे, नंतर तुम्ही पूर्ण अंग भिजवायचं आहे. असं व्हायला नको की गुडघ्यावरती घेतला दुसऱ्या अंगावरती, तर तुम्ही फक्त उजव्या खांद्यावरूनच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी तुमच्या इच्छा आहे ते पूर्ण होणार आहे. आणि आंघोळ करत असताना किंवा हेच तुम्ही सगळं टाकले त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ चालू असताना तुम्हाला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय बोलायचं आहे आणि स्त्रिया असतील फक्त नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान शंकराला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला दही, दूध, ऊसाचा रस, मध आणि साखर याने तुम्हाला अभिषेक, तुम्ही याच्यापैकी तुमच्याकडे कोणतीही वस्तू असेल तर त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल त्यानं सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा शिवांना तुम्ही अभिषेक करू शकता. तुमच्याकडे शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करा किंवा अकरा तांदूळ तुम्ही व्हायचे आहेत शिवपिंडीवरती अशा पद्धतीने. आणि पांढरी फुले किंवा या दिवशी तुम्ही आंघोळ झाल्यानंतर पांढरे वस्त्र तुम्ही स्वतःला परिधान करा, याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. किंवा या पांढऱ्या कपड्यावरती आपण काही सेवा केला त्याचा सुद्धा अनुभव येतो आणि आपल्याला शुभ वाटतं किंवा प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी पांढरी कपडेच परिधान करा. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला देखील विसरू नका. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी आणि भगवान शंकराच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.